MaharashtraLokNews channel.
तुमसर तालुक्यातील मौजे डोंगरला येथे पुन्हा एक दुकान फोडी. पोलिसांची कार्यक्षमता संशयाच्या भोवऱ्यात. 40,000चे टायर चोरीला गेले. तुमसर तालुक्यातील मौजे डोंगरला येथील गावात चोरट्यांनी पुन्हा एकदा धुमाकूळ माजवून दहशत निर्माण केली आहे. दिनांक 9 जुलै बुधवार मौजे डोंगरला येथील मौसम कपूरचंद उके यांच्या पंक्चरच्या दुकानाची रात्रीच्या अंधारात तोडफोड करण्यात आली. या दुकान फोडीतून चोरट्यांनी ट्रकचे 2 नवीन टायर, एक जोडी अंदाजे किंमत 40,000चे मुद्देमाल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना घडत असताना परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दुकान मालकाने तुमसर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. विशेष बाब म्हणजे गेल्या काही महिन्यापासून तुमसर तालुक्यात दुकानफोडीच्या घटनांची मालिका सुरूच आहे. काही दिवसापूर्वी तुमसर पोलिसांनी चोरट्यांना पकडल्याचा दावा केला होता, पण या नव्या चोरीने त्या दाव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पुढील तपास तुमसर पोलीस करीत आहेत. कार्यकारी सहसंपादक, MaharashtraLokNews channel, Khemraj Sharanagत, तुमसर डोंगरला.